मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे BARTI, SARTHI आणि महाज्योतीच्या पी एच डी फेलोशिप चाळणी परीक्षेबाबत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट विभागाने आज एक प्रेस नोट पब्लिश केली आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की BARTI, SARTHI आणि Mahajyoti यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या पी एच डी अधिछात्रवृत्तीसाठी चाळणी परीक्षा सेट विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामार्फत चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रातील पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर आणि नागपूर या ठिकाणी आयोजित केली होती. आता फेलोशिप चाळणी परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकाची पुनरावृत्ती झाल्याबाबत जे काही विद्यार्थ्यांनी तक्रारी दिल्या होत्या त्या तक्रारीवर डिस्कस करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या ठिकाणी तातडीची मीटिंग किंवा बैठक बोलावण्यात आली. या बैठकीसाठी BARTI, Mahajyoti आणि SARTHI या संस्थेचे वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते आणि या बैठकीत पी एच डी फेलोशिप चाळणी परीक्षेतील प्रश्नपत्रिका पुनरावृत्तीबाबत विविध बाबींचा आढावा त्यांनी घेतला. या चाळणी परीक्षेचे अतितात्काळ विहित कालमर्यादेत आयोजन करण्याबाबत सेट विभागास सूचित करण्यात आले होते आणि सदर पी एच डी फेलोशिप चाळणी परीक्षा आणि या सेट परीक्षा या दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टींसाठी घेण्यात येतात असं त्यांचं मत होतं. प्रश्नांची पुनरावृत्ती झाल्याने कोणत्याही विद्यार्थ्यास फायदा किंवा तोटा होईल असं काही संभवत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की पी एच डी फेलोशिपसाठी जी परीक्षा घेण्यात आलेली आहे ती आणि महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षा या दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टींसाठी, वेगवेगळ्या उद्दिष्टांसाठी परीक्षा घेण्यात येते. त्याच्यामुळे जरी प्रश्न एकत्र एकत्रित तुम्हाला रिपीट झालेले वाटत असले तरी याचा कोणालाही फायदा किंवा तोटा होईल असं काही नाही आहे. आणि ही जी परीक्षा आहे ही अत्यंत शिस्तीत पार पडली आहे, त्याच्यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही असं देखील सेट विभागाने या नोटिफिकेशनमध्ये, या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे. तरीही विद्यार्थ्यांच्या जे काही तक्रारी आलेल्या आहे त्यांचं निवारण करण्यासाठी सेट विभागाने निर्णय घेतलेला आहे की पी एच डी फेलोशिप चाळणी परीक्षा बुधवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुन्हा आयोजित करण्याचे ठरवण्यात आलेले आहे. आता ह्या सगळ्या परीक्षेचे जे काही सविस्तर माहिती आणि वेळापत्रक जे आहे ते BARTI, SARTHI आणि Mahajyoti यांच्या संकेतस्थळावर सेट विभाग उपलब्ध करून देणार आहे. मित्र मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.